वरळी हा ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणायचं काही कारण नाही, आम्हीही तीन तीन वेळा मोठ्या मताधिक्यानं निवडून येतो, ही निवडणूक मुलांबरोबर वाद घालायची नाही असा टोला मंत्री नितेश राणेंनी लगावलाय. बीडीडी चाळीत राहणाऱ्या लोकांना त्यांनी न्याय दिला का? वडील मुख्यमंत्री आणि हा मंत्री तरी हे प्रश्न सोडवू शकले नाहीत असं म्हणत नितेश राणेंनी ठाकरे पिता पुत्रांवर निशाणा साधला. आम्ही एकत्र आलो नाही तर आदित्य आणि अमित बेरोजगार होऊन जातील म्हणून हे दोघे भाऊ एकत्र आले असा हल्लाबोलही मंत्री राणेंनी केला.
तुम्ही नेहमी मतदान करत राहणार, आशीर्वाद देत राहणार. चल बाबा तुला आशीर्वाद देतो, तू आमदार हो. पहिल्यांदा आमदार झाला, वडील मुख्यमंत्री आणि हा कॅबिनेट मंत्री, तरी प्रश्न सोडू शकला का? यायचं, खोटं बोलायचं, आपल्या इकडे काहीतरी मोठे मोठे भाषणं करायची आणि तिथून निघून जायचं. पण जेव्हा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, आमचे एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, तेव्हाच खऱ्या अर्थाने ह्या बीडीडी चाळचा प्रश्न सुटण्यामध्ये सुरू झाला. हे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. क्षमता, ताकद, दूरदृष्टी कोणामध्ये आहे हे समजून घेऊन तुम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान करायला पाहिजे.